मात्र लक्षात, ज्याने आतापर्यंत काय ते पप्पा आणि मम्मी आणि डॅडा, तो आता आहे ना तो डॅडा, हा ऐ, असं कोणी काही नावं ठेवली असतील ना, म्हणजे ते ह्याच्या पुढच्या पिढीला तरी सांगा, हे असलं पाप करू नको.
हा.
हे तुम्ही लोकांनी लक्षात ठेवा, असे पाप करू नका. ते सांगायचं बाबा आणि आई, कारण बाबा नावाचं जेव्हा वाक्य तुम्हाला बोललं जातं ना, तेव्हा साक्षात भमभम भोले तुम्हाला आशीर्वाद देतात.
आई.
जेव्हा मुलं बाबा नाव हाक मारतात, आतापर्यंत ऐकलेलं?
नाही.
नाही नाही.
प्रामाणिकपणे सांगा, आता मुलं जेव्हा बाबा म्हणा, बाबा इकडे या, बाबा आज पप्पा हाक मारतात ना, तेव्हा तुम्ही पापाकडे ओढले जाता.
नाही.
फक्त तुमची धर्मपत्नी जर चांगली असेल तर तुम्ही तरता. पप्पा पाप कर, पप्पा पापा कर, पापा कर, पाप कर, पाप कर, तो पप्पा आतापर्यंत ठेवलं असेल तर क्षम्य, बोला क्षम्य परमेश्वर.
क्षमस्व परमेश्वर.
माहिती नव्हतं म्हणून ते ठेवलं ना.
क्षमस्व परमेश्वर.
ह्याची काय ते, ह्याची मुलं पप्पा बोलता म्हणून त्याची मम्मी पण. आता मम्मी म्हणजे काय जरा सांग मला, जरा पॉज. मम्मी म्हणजे काय, मोठ्या बोला.
म्हणजे इजिप्तला जी संस्कृती आहे, मॉमीज ठेवतात, म्हणजे त्यांना म्हणजे बोलतात ना की ते ह्याच्यात हा
स्पिरिच्युअल.
हा हा, क्या बात आहे, डेड बॉडीज
शाबास शाबास.
डेड बॉडीज ठेवतात आणि त्यांच्यात ती वेगळी पद्धत आहे.
होतं. हा शाबास.
तर ते जे हे मॉमीज, तर तेच आपण मम्मी, मॉमी, मम्मा हे सगळं बोलतो, तर त्या सगळ्यामुळे तो इफेक्ट आपल्या आईवर होतो. म्हणजे त्या एनर्जीचा जो प्रभाव आहे तो आपल्या आईवर होतो आणि ते आपल्या सर्वांनाच नको आहे.
ती बरोबर, तिची चक्र ब्लॉक होत जातात. आणि हे ना पाश्चात्य देशाने ओळखलेलं आहे, पाश्चिमात्य देशाने ओळखलं आहे.
हम्म.
हे जे आहेत ना, आपण म्हणजे आता मी आपण म्हणजे त्यांना असं काहीतरी दिलं ना की ते त्या स्टाईलमध्ये जगतात. आता एक म्हणजे ज्यांनी ठेवलंय त्यांनी क्षमस्व परमेश्वर, पण त्या मुलांना सांगा बाबा दिवसातनं एकदा तरी हाक मार आई म्हणून. आता उपाय आहे, मी तुम्हाला उपाय पण दिला. काय दिला उपाय? आई म्हणून एकदा तरी हाक मार.
आई.
मम्मी तू बोल 24 तास, पण आई म्हणून एकदा हाक मार, बघा काय चमत्कार होतो. आ म्हणजे
आत्मा. आत्मा.
आत्मा.
तेव्हा तेव्हा ते माऊली बरोबर बोलले, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे
हम्म.
ईश्वर.
ईश्वर.
आत्म्याचा आणि ईश्वराचा एक महासंगम करून देते ती माऊली म्हणजे आई.
आई.
आलं ना, बरोबर आहे. आणि तुम्ही ज्याला बाबा म्हणून हाक मारत तो साक्षात शिवशंकर भोले शंभो, भम भम बोले भम भम बोले बाबा बोले भम भम बोले.
बोले.
तो बाबा नावाचा मंत्र होऊन ते ते दल आहे, ते दल आहेत आपले, म्हणजे सेंटर्स आपले आहेत ना चक्रा, त्या चक्रावरती आदळ ते भम भम, म्हणजे माझ्या बापाला वाईट ठिकाणी घेऊन जाऊ नकोस बाबा बाबा बाबा. उगाच नाही म्हणायचे ना बाळा, ते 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 लक्षात ठेवा. आता ग्रँडपा आला, नंतर थोड्या दिवसांनी म आहे ना, म आता काय जण मम्मा असं हाक मारतात, काय म्हणतात, आणि खूप आवडतं आपल्याला ते मम्मा मम्मा बोलतं, म्हणजे आपण लय मोठे झालो असं म्हणून. हा, पूर्वीचे आपले पूर्वज काही येडे होते काय? ए आता ज्यांनी नाव ठेवले त्यांची मी क्षमा मागतो, कारण का तुम्हाला माहितीच नव्हतं. आता माहिती पडले ना, 4 लोकांना तरी सांगा.